आपण पाहत आहात Maharashtra Vruttdarshan News, रोखठोक आणि निर्भीड.
एकतर मी कोणाला विरोध करत नाही आणि मला कोण विरोध केले तर मी त्यांच्यासमोर कधी हरत नाही. जे करतील माझी निंदा, बंद करेन मी त्यांचा धंदा, या शब्दात वॉनलेस हॉस्पिटल सुरू करण्यास विरोध करणाऱ्यांना केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी दिला आहे. North East Hospitality and Tourism Development Council संस्थेमार्फत सुरू करण्यात येणाऱ्या सांगली जिल्ह्यातील मिरजेतील ऐतिहासिक वॉनलेस हॉस्पिटलला केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांनी भेट दिली, त्याप्रसंगी ते बोलत होते. गोरगरीब गरजू रुग्णांच्यावर कमी खर्चात चांगल्या प्रकारचे उपचार व्हावेत यासाठी भारतातील प्रसिद्ध असणारे मिरजेतील वॉनलेस हॉस्पिटल हे आम्ही पूर्ववत सुरू करत आहोत, अशी माहिती केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री रामदास आठवले यांनी दिली. स्वातंत्र्यपूर्व काळात ब्रिटिशांनी 100 वर्षांपूर्वी वॉनलेस हॉस्पिटल सुरू केले होते. मात्र मागील 4 वर्षापासून हे हॉस्पिटल बंद होतं. त्यामुळं पश्चिम महाराष्ट्र आणि सीमा भागातील गोरगरीब रुग्ण आणि कामगारांना मोठा फटका बसला होता. मात्र हे हॉस्पिटल आता पूर्ववत सुरू होत आहे. याप्रसंगी पद्मश्री दिलीप कांबळे, अनुप जेटिया, विनोद निकाळजे, हितेश शिंदे, नानासाहेब वाघमारे, अरुणा विनोद निकाळजे, तर यावेळी वॉनलेस हॉस्पिटलच्या डायरेक्ट डॉक्टर प्रभा कुरेशी, समित कदम, श्वेत पद्म कांबळे, पास्टर शशी कांबळे, पास्टर संदीप घोलप, सतीश वायदंडे, राजू लोंढे, जॉन भोरे यांच्यासहित रुग्णालयातील डॉक्टर, कर्मचारी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित. हॉस्पिटल सुरू करण्यास ज्यांनी विरोध केला त्यांनी मागील 4 वर्षे हॉस्पिटल बंद होतं, कामगार आणि रुग्ण अडचणीत होते, त्यावेळेला हॉस्पिटल सुरू करण्यासाठी पुढे का आले नाहीत? विरोधाला विरोध केला तरी काय फरक पडणार नाही. कोणत्याही परिस्थितीत आम्ही हॉस्पिटल सुरू करणारच आहोत, असा विश्वासही रामदास आठवले यांनी यावेळी व्यक्त केला.
आणि आमचं मिशन आहे की लवकरात लवकर हे हॉस्पिटल चालू करायचं. आणि याला जी ख्रिश्चन समाजाची मोठी दिल्लीची संस्था आहे, त्यांनी सुद्धा मान्यता दिलेली आहे. त्यामुळं आम्हाला काय या ठिकाणी वाद करायचा नाही. मी कधीच कुणाशी वाद करत नाही. मी कधीच कुणाशी वाद करत नाही आणि वाद केला तर त्यामध्ये मी हरत नाही.
मी तसा कोणालाही करत नाही, मी तसा कोणालाही करत नाही. आणि म्हणून या ठिकाणी काही राजकारण करण्यासाठी आलो नाही. ते सगळे माझ्यासोबत आहेत. अनेक जातीचे लोक रोज मला ते भेटत असतात, त्यामुळे माझी कोणी निंदा जरी केली तरी ती चालेल. म्हणजे ज्यांना करायची असेल त्यांनी करावी माझी निंदा, ज्यांना करायची असेल त्यांनी करावी माझी निंदा, पण त्यांची परंतु करायची असेल तर त्यांनी माझी निंदा, पण एक दिवस बंद करून टाकेल मी त्यांचा धंदा. माझ्यावर किती टीका केली तर माझा पक्ष एवढा वाढतो आहे.
सर विल्यम वानले सर त्यांच्या प्रचंड परिश्रमातून आणि त्यांनी ज्या सेवाभावी वृत्तीनं या ठिकाणी 1894 मध्ये त्या वॉनलेस हॉस्पिटलची स्थापना केली, आपण कल्पनाही करू शकत नाही की 1894 मध्ये एक आरोग्य ज्या ठिकाणी ॲलोपॅथिक ज्या आता ज्या पद्धतीने हॉस्पिटल चालतात ती तंत्रज्ञान ही अवगत नव्हतं भारतामध्ये. ते तंत्रज्ञान सर्वप्रथम वॉनलेस हॉस्पिटलच्या माध्यमातून, या मिशन हॉस्पिटलच्या माध्यमातून वॉनलेस सरांनी 1894 मध्ये या ठिकाणी स्थापन केलं आणि त्यांनी त्यांचा सेवाभाव कंटिन्यू ठेवला. त्या महान व्यक्तीच्या विचारांना अनुसरून या ठिकाणी आज उपस्थित असणारे सर्व केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले साहेब, त्याचबरोबर आसामहून आलेले आमचे अनुपदादा, जीवनदादा, डिग्गी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष मिलिंदजी कांबळे, आमचे भरतदादा पाटील, त्याचबरोबर समित कदमजी, उपस्थित सर्व रिपब्लिकन पक्षाचे, काँग्रेसचे, राष्ट्रवादीचे सर्वपक्षीय नेते, पदाधिकारी, फार सुंदर कार्यक्रम हा आयोजित केलेला होता. सर्वसामान्य जनता जवळजवळ पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटक अशा जवळ 8 जिल्ह्यातील लोकांना गेले 130 वर्ष झालं वॉनलेस हॉस्पिटल आरोग्य सेवा एकदम कमी दरामध्ये देत होतं, पण काही कारणांमुळे ते बंद पडलं. आणि मग इथला जो कामगार वर्ग आहे, जवळजवळ 450 ते 500 कामगार वर्ग प्रचंड हाल अपेक्षा सोसून गेल्या 3 ते 4 वर्षामध्ये त्या कामगारांनी प्रचंड गोष्ट सोसली, कोणीही त्यांच्या मदतीला आलं नाही. शेवटी ते आमच्यापर्यंत पोहोचले. North East Hospitality and Tourism Development Council या संस्थेपर्यंत आल्यानंतर मॅनेजमेंट आणि कामगार या दोघांनीही रिक्वेस्ट केली की अगर तुम्ही आम्हाला सहकार्य केलं तर हे फक्त कामगारांसाठीच नव्हे तर संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र आणि उत्तर कर्नाटकमधल्या सर्वसामान्य जनतेला एक चांगली आरोग्य सेवा उपलब्ध करून देऊ शकतो. आणि त्याचमुळं आम्ही NACDCचे डायरेक्टर हितेशजी शिंदे, नानासाहेब वाघमारे, संदीपजी पास्टर, शशिकांत पास्टर, त्याचबरोबर कामगार नेते म्हणजे सतीश वायदंडे, राजू लोंढे, आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की कामगारांना किंवा ह्या सिच्युएशनमध्ये आल्यामुळं आपण त्यांना बाहेर काढलं पाहिजे. आणि एक प्रामाणिक हेतू डोळ्यासमोर ठेवून आम्ही इथं सर्वसामान्य जनतेला एक चांगल्या पद्धतीची आरोग्य सेवा देण्यासाठी आम्ही इथं आलो. काही विघ्न संतोषी लोक पहिल्यापासून ही संस्था बंद पडावी यासाठी प्रयत्न करत होते, आताही त्यांचे प्रयत्न चालू आहेत, पण सहसा ते प्रयत्न त्यांचे सक्सेसफुल होणार नाहीत, कारण आम्ही वानले सरांच्या विचारावरती चालणारी लोक आहोत. वानले सरांचं आहे तसं नाव तसंच ठेवून, त्यांची आहे ती प्रॉपर्टी तशीच ठेवून सर्वसामान्य जनतेला आरोग्य सेवा देण्यासाठी North East Hospital and Tourism Development Council इथून पुढे काम करेल आणि करत राहील. कितीही विरोध झाला तरी चालेल. आजच्या कार्यक्रमासाठी सर्व आमदारगण येणार होते, खासदार साहेब येणार होते, पालकमंत्री येणार होते. काही लोकांनी जाणून बुजून एक मेसेज चुकीचा पसरवला आणि मिस्टेक लोकांच्या पुढे मिसगायडिंग केलं. 100% याचा उत्तर दिलं जाईल ज्यांनी ज्यांनी मिसगाईड केलं त्यांना. चुकीच्या पद्धतीनं कधीही सर्वसामान्य जनतेच्या भावनाशी जर कोण खेळत असेल तर North East Hospital and Tourism Development Council इथून पुढं कामगारांच्या भावनाशी, सर्वसामान्य जनतेच्या भावनाशी कुणालाही खेळू देणार नाही. आणि त्याच्यामुळं आपल्या सर्वांची आम्हाला मदतीची गरज आहे, तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाची गरज आहे, तुमच्या सर्वांच्या सहकार्याची गरज आहे, तरच खऱ्या अर्थानं या जवळजवळ 8 जिल्ह्यातील लोकांना एक चांगली आरोग्य सुविधा मिळू शकते. आशिया खंडातली पहिली ओपन हार्ट सर्जरी या हॉस्पिटलमध्ये केली जाते. मी अनेक डॉक्टरांना भेटलो, अनेक सर्वसामान्य जनतेला भेटलो, पत्रकारांना भेटलो. अनेक लोकांनी मला सांगितलं, सर तुम्ही हे चालू करताय म्हणजे अक्षरशः आमच्यासाठी हे देव, दुसऱ्या ठिकाणी देवाचं मंदिर तर नव्हे, आमच्यासाठी वॉनलेस हॉस्पिटल म्हणजे एक टाईपचं मंदिर आहे. आम्ही त्याला नमन करतो, आम्ही त्याच्या पाया पडतो, कारण का ह्या वॉनलेसमुळं लाखो लोकांचे आयुष्य वाचले गेले, लाखो लोकांना ह्या ठिकाणून रोजगार मिळालाय. इथून अनेक लोक चांगल्या चांगल्या हुद्द्यावरती गेलेले आहेत. पण एवढी चांगली इन्स्टिट्यूट काही चुकीच्या लोकांच्या जर बंद पडत असेल तर सर्वसामान्य जनतेने सुद्धा याचा विचार करणं गरजेचं आहे. बराच वेळ झाला असल्यामुळं आणि बराचसा मधला 3-4 महिन्याचा कालावधी गेल्यामुळं 3-4 तासाचा मी जास्त वेळ घेत नाही.
मी आणखी जे पुढचे बोलणारे वक्ते आहेत त्यांना बोलवतो. तुमच्या सर्वांचा आशीर्वाद असाच राहावा. नॉर्थ ईस्ट हॉस्पिटल टीम तुमच्यासाठी एकदम टॉप उत्तम दर्जाची कमी किमतीची आरोग्य सेवा देणार.
च्या लोकांना आलेली नाही, परंतु ज्या वेळेला NEDCC आणि MMCचा करार झाला साहेब, त्यावेळेला अनेक लोकांच्या पोटामध्ये दुखू लागलेलं आहे. या 450 कामगारांना न्याय देण्यासाठी हा करार होता, परंतु काही लोकांच्या पोटामध्ये दुखू लागल्यामुळं या सगळ्या गोष्टी कशा थांबून हे हॉस्पिटल कसं खंडर होऊन याला विकून याचा बाजार कसा मांडायचा आणि स्वतःचा स्वार्थ कसा साधायचा ही भूमिका घेऊन असणारी माणसं आज आपल्या विरोधामध्ये काम करतायत. ज्या निस्वार्थी भावनेने साहेब या ठिकाणी वांडले साहेबांनी लोकांची सेवा करण्याचा उद्देश ठेवून हे हॉस्पिटल स्थापन केलेलं होतं, त्याच पावलावरती पाऊल ठेवून आम्ही या ठिकाणी हॉस्पिटल चालवण्याचं काम करणार आहे. तुमच्या आशीर्वादाची गरज आहे. या मिरजमध्ये मिरजची ओळख वैद्यकीय पंढरी म्हणून या ठिकाणी संबोधलं जातं ते फक्त वॉनलेस हॉस्पिटलमुळं. त्यामुळं मी या ठिकाणी साहेबांना विनंती करतो, इथल्या कामगारांची खऱ्या अर्थानं जी अवहेलना झालेली आहे साहेब, त्यांना न्याय देण्याचं काम तुम्ही करावं आणि इथं असणाऱ्या लोकांच्या माध्यमातून अनेक आशीर्वाद या वॉनलेस हॉस्पिटलच्या माध्यमातून अनेकांना मिळणार आहेत. आज काही विघ्न संतोषी लोक चुकीचा गैरसमज पसरवतात. NETDCचा आणि MMCचा करार अतिशय योग्य आणि लिगली केलेला असताना हे कसं थांबवता येईल याकडे सर्वांचं लक्ष होतं. त्यामुळं इथं असणाऱ्या सर्व कर्मचारी वर्ग असेल, रुग्ण असेल, या सर्वांच्या माध्यमातून एक नवी दिशा साहेब आपल्याला मिळणार आहे. आणि तुम्ही या ठिकाणी आलात, आम्हाला अभिमान आहे की साहेबांच्या माध्यमातून आज ही पंढरी पुन्हा एकदा वैद्यकीय रूपाला नावारूपाला येणार आहे. त्यामुळं कोणी घाबरायची गरज नाही. ज्या वास्तूला साहेबांचा आशीर्वाद आहे त्या वास्तूला कोणी हात लावायचं धाडस करत नाही. मी या ठिकाणी आवर्जून सांगू इच्छितो, ही वास्तू साहेब बंद पाडून खंडर करून ही कुणाचा तरी बाजार मांडायची व्यवस्था निर्माण केली होती. मी आता सर्वांना सांगू इच्छितो, या वास्तूचे आणि या प्रिमायसेसचे संरक्षण रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय नामदार रामदास आठवले साहेब यांचे पॅन्थर करणार आहेत, हे या ठिकाणी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि पुन्हा एकदा सर्वांना वॉनलेस हॉस्पिटलच्या सुरू होण्याच्या सर्वांना शुभेच्छा देतो, थांबतो.
उपस्थित असलेल्या सगळ्या डायसवरील मान्यवरांचे तसेच आलेल्या प्रेमापोटी, आमच्या संस्थेच्या प्रेमापोटी आलेले आमचे सर्व स्टाफ आणि आमचे सर्व हितचिंतक, तसंच नानासाहेब आणि त्यांच्या ग्रुपचे सगळे कार्यकर्ते ह्यांचे मी मनापासून आज इथे स्वागत करते. आणि आज तुम्ही आमच्यासाठी हा जो मोठा विडा उचललेला आहे त्याबद्दल मी प्रथम तुमचे अभिनंदन करते आणि मनापासून धन्यवाद मागते. आज जे काही निकाळजे साहेब, हितेश सर आणि नानासाहेबांनी आमच्यासाठी केले ते आमच्या इतिहासामध्ये सुवर्ण अक्षरात लिहिले जाईल आणि त्यांनी जे आम्हाला आमच्या संस्थेला जीवनदान द्यायचं काम केलेलं आहे त्यापासून कोणीही त्यांना रोखू शकणार नाही, ही मी आज तिथून जाहीरपणे सांगत आहे. कारण आम्हाला 4 वर्ष कोणीही डुंकून पाहिलं नाही आमच्याकडे आणि आज जे मदतीचे हात आले ते अक्षरशः खवळलेल्या समुद्रात जो माणूस धैर्य करतो आणि उडी टाकून त्या बुडणाऱ्या माणसांना वाचवतो ते काम आज निकाळजे सर, हितेश शिंदे सर आणि नानासाहेब करत आहेत. आणि म्हणून आम्ही देवबापाचे आभार मानतो प्रथम आणि त्यांचे मनापासून आभार मानतो सर की तुम्ही आमच्यासाठी पुढे आलात आणि आमच्यासाठी कार्य करताय. विशेष आभार आमचे लाडके मंत्री आठवले सर यांचे आम्ही मानतो की त्यांनी आम्हाला आज त्यांचं मौल्यवान इथे प्रेझेन्स देऊन आम्हाला आशीर्वादित केलेलं आहे. आमचे जे बिशप आहेत राठोड बिशप, त्यांनी मोलाचा वाटा उचललेला आहे ह्या MOU sign करण्यामध्ये. RS Awale जे आमचे खंडे समर्थक आहेत, नवगिरे सर, तसंच ॲनी भोरे आणि जे काही चर्चच्या मंडळांचे इथे सभासद आले आहेत त्यांचे मी मनापासून आभार मानते. आणि हा दवाखाना उभं करण्यामागे ज्यांनी मोलाचं काम केलं आहे शशिकांत कांबळे, सतीश वायदंडे, जॉन भोरे आणि राजू लोंढे आणि पास्टर घोलप यांचे देखील मी ह्यावेळी आठवणीनं स्मरण करते. माझे co administrators doctor Dylan, doctor Hema Rebentesh, doctor Tanaji More आणि आमची पूर्ण टीम आपले आभारी आहे. आणि विशेषतः माझं कुटुंब आणि माझा समाज आणि माझे स्टाफ यांनी जो काही मला धीराने आमची वाट पाहिली या सुवर्ण क्षणासाठी त्याबद्दल मी त्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानते. पुन्हा एकदा धन्यवाद.